जालना जिल्ह्यात तलवारी विक्री करणाऱ्या दुकानदारालाही आरोपी करणार, तशा सूचना दिल्या. पोलीस अधीक्षक अजय कुमार बंसल यांची माहिती. जालना जिल्ह्यात अमृतसर येथून आलेल्या तलवारीच्या साठ्यावर जालना पोलिसांनी कडक भूमिका घेतली असून तलवारी विक्री करून त्या जालना जिल्ह्यात सप्लाय करणाऱ्या दुकानदारालाही आरोपी करणार असल्याची माहिती पोलीस अधीक्षक अजय कुमार बंसल यांनी शुक्रवार दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता दिली. जालना येथील मुख्य पोस्ट ऑफिसच्या माध्यमातून दिनांक एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी बावीस तलवारी मागविण्यात आल्या होत्या. सदरील तलवारी या अमृतसर येथून मागविण्यात आल्या होत्या. त्या तलवारी सोडवून घेताच स्थानिक गुन्हे शाखेने छापा मारून बावीस तलवारी जप्त केल्या होत्या. त्यानंतर काही दिवसातच पुन्हा पोस्टानेच तलवारी आल्या आणि त्या देखील पोलिसांनी जप्त केल्या. या तलवारी विक्री करून त्याचे जालना जिल्ह्यात सप्लाय करणाऱ्या दुकानदारालाही आता आरोपी बनविलं जाणार असून त्याच्यावर देखील गुन्हा दाखल करण्यात येणार आहे. पोलीस अधीक्षक अजय कुमार बंसल यांनी तशा सूचना देखील दिल्या असल्याची माहिती पोलीस अधीक्षक अजय कुमार बंसल यांनी दिली आहे.
तलवारीची दोन मोठी कारवाई झाली आपली मध्यंतरी. बेसिकली एक कुरिअर आपल्याला अगोदर सापडला होता, त्यामध्ये तीन चार आरोपी होते, चार होते मला वाटतं, एक्झॅक्ट नंबर मला आठवण नाही, पण त्या असा लक्षात आला की अमृतसरवरून कुरिअरनी ती मागवलेली होती आणि त्याच्यानंतर त्याच लिंकला पुढे जाऊन आपण शोध घेतल्यावर जुनी अगोदर कधी सप्लाय झालेली आहे का त्याचा शोध घेताना अजून एक आपल्याला त्याच्यामध्ये सक्सेस भेटला. पाच सहा तलवारी त्याच्यानंतर परत भेटली होती आणि खरोखरी ते अमृतसरवरून मागवायचे आणि जास्त किंमतमध्ये इकडे विकायचा असा तो प्रकार होता. तर आम्ही त्याच्यामध्ये मी इन्स्ट्रक्शन दिलेले आहे की जो सप्लाय करत होता तिकडून त्यांना पण माहीत आहे की अमृतसरमध्ये गुरुद्वारा असल्यामुळे तिकडे रिलिजियस कारणासाठी ते विकू शकतात, पण ते जो शीख धर्मचे लोक असतात त्यांना किरपान म्हणून देऊ शकतात, पण अशा कुरिअर महाराष्ट्रामध्ये एवढा मोठ्या प्रमाणात करणार तो इलिगलच आहे. तर त्या दुकानदाराला पण आरोपी करून त्यांना नोटीस इश्यू करण्याची मी सूचना दिलेली आहे आणि पण त्याच्या पुढे काय झाला मी पण फॉलोअप एकदा करावं लागणार करतो. नाही नाही अमृत म्हणजे मी तुम्हाला सांगितलं आमची तपासाचा अमृतसर मधून दुकान जो तिकडे गुरुद्वाराचा जवळपास कृपान विक्रीसाठी दुकान असतात, ते कृपानसाठी असते, त्याला असा लोकल म्हणजे पब्लिकमध्ये तलवार म्हणून असा विकू शकत नाही, त्यांना पण आम्ही आरोपी करणार आहोत.
धार पण नसते.
नाही नाही धार धार होती, मी चेक केली तलवार.